नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News. विट्यातील ड्रग्ज कारखाना प्रकरणाशी आमचा काहीही संबंध नाही असे सांगत SANGLI जिल्हा अन्न आणि औषध विभागाने हात वर केलेत. SANGLI जिल्हा सहाय्यक आयुक्त अन्न NS Masare आणि औषध विभागाचे प्रभारी सहाय्यक आयुक्त RS Karande यांनी दूरध्वनीवरून आपली ही भूमिका मांडली. गेल्या महिन्याअखेरीला 28 जानेवारी रोजी विट्यात मेफेड्रॉन MD या अंमली पदार्थ तयार करण्याचा कारखाना जिल्ह्याच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने उद्ध्वस्त केलाय. या प्रकरणातील रहुदीप धानजी बोरिया वय 41, उत्तियादरा कोसंबा, जिल्हा सुरत, गुजरात, सुलेमान जोहर शेख वय 32, मुंबई आणि बलराज अमर कातारी वय 24, सध्या राहणार साळशिंगे रोड, VITA या तिघांना अटक केले. त्यांना पहिल्यांदा 3 दिवस आणि नंतर आणखी 10 दिवसांची पोलीस कोठडी वाढवून दिले. दरम्यान या संशयितांकडून मुंबईच्या अर्थर जेलमध्ये ड्रग कारखाना काढण्याचा प्लॅन ठरला असे तपासातून पुढे आले. मात्र रामकृष्ण हरी माऊली इंडस्ट्रीज या कारखान्यात अत्तर तयार होणार होते, तिथे MD drugs म्हणजे अंमली पदार्थ कसा तयार झाला? याबाबत NS Masare म्हणालेत की अन्न प्रशासन विभागाचा आणि विट्यातील संबंधित MD drugs कारखान्याचा संबंध नाही, ना त्यांनी आमच्याकडे काही परवानगी मागितली आहे ना आम्ही त्यांना ती दिले. मुळात जर MD हा अन्नपदार्थ नाही असे मसारे यांनी सांगितले. तर औषध विभागाचे प्रभारी सहाय्यक आयुक्त तथा औषध निरीक्षक RS Karande म्हणालेत की आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार संबंधित ठिकाणी अत्तर तयार करायचे म्हणून संशयितांनी जागा भाड्याने घेतली होती. त्यामुळे अत्तर हा पदार्थ औषध प्रशासनाच्या अंतर्गत येत नाही. त्यामुळे मेफेड्रॉन किंवा MD हा पदार्थ सुद्धा औषध निर्मिती अंतर्गत येत नाही. त्यामुळे आमचा काहीही संबंध नाही आणि मुख्य म्हणजे अत्तर निर्मिती जर तिथे होत असेल तर तो विषय औद्योगिक वसाहतीच्या केमिकल झोन किंवा रसायन विभागाच्या अंतर्गत येतो असे त्यांनी सांगितले. या प्रकरणातील अटकेत असलेला सुलेमान शेख हा 32 वर्षाचा तरुण हा रसायनशास्त्रातील पदवीधर आहे. त्याला रसायने हाताळण्याचा चांगलाच अनुभव आहे. कशात काय मिसळले आणि किती प्रमाणात मिसळले असता कोणता पदार्थ तयार होतो याचा त्याला चांगला अनुभव आहे. विट्यातील कारखान्यात तो आणि त्याचे साथीदार फक्त 6 रसायने केमिकल्स कमी अधिक प्रमाणात वापरून अत्तर, फिनेल, सॅनिटायझर आणि मेफेड्रॉन किंवा MD हा अंमली पदार्थ तयार करायचे. ही बाब पोलीस तपासातून उघडकीस आले. Bureau report, 7 Star News.